नमस्कार शेतकरी बांधवांनो, फक्त हेच शेतकरी पंधरा एप्रिल पासून पात्र होणार आहेत. पीएम किसान सन्मान निधी योजना असेल किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, पंधरा एप्रिल पासून नियम लागू केला जाणार आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे, ज्या शेतकऱ्याकडे shetkari olakh patra असेल, ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत काढण्यात आलेला, अशाच शेतकऱ्यांना राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या काही विविध योजना राबवल्या जात आहेत त्या योजनेचा लाभ त्यांना मिळेल, अन्यथा त्या लाभापासून त्यांना वंचित राहावं लागेल. आता पंधरा एप्रिल नंतर ज्या काही योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून, तर अशा शेतकऱ्याकडे शेतकरी ओळखपत्र अनिवार्य ठेवण्यात आलेलं आहे. हे पूर्ण शेतकऱ्यांनी व्यवस्थित समजून घ्या. याचा नेमका फायदा काय होणार आहे, यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान काय होणार आहे, याबद्दलची सुद्धा माहिती समजून घ्या. जर तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र असेल तर तुम्हाला राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी ज्या काही विविध योजना राबवल्या जात आहेत, यामध्ये शेततळ असेल, विहीर असेल किंवा महाडीबीटीच्या माध्यमातून ज्या विविध योजना राबवल्या जात आहेत, पीएम किसान सन्मान निधी योजना असेल, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल किंवा पीक विमा योजना असेल, अशा विविध योजनेचा लाभ जर आपल्याला तात्काळ घ्यायचा असेल तर आपल्याकडे शेतकरी ओळखपत्र असणं गरजेचं आहे. ज्या लाभार्थ्याकडे शेतकरी ओळखपत्र कार्ड नंबर असेल अशा शेतकऱ्यांना इथून पुढे विविध योजनेचा लाभ मिळणार आहे. जर तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र कार्ड म्हणजेच farmer unique I D card AgriStack योजनेअंतर्गत काढलेला नसेल तर तुम्हाला या विविध योजनेचा लाभ दिला जाणार नाही. स्पष्टपणे या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेला आहे, अनिवार्य ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता सध्या भरपूर अशा शेतकऱ्यांना आतापर्यंत माहिती नव्हतं. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओ सुद्धा घेतलेले होते. भरपूर असे शेतकरी शेतकरी ओळखपत्र काढून घेतलेले आहेत. जवळपास दहा टक्के शेतकरी अजून कानाडोळा करत आहेत. अशा शेतकऱ्यांनी तात्काळ काढून घ्या. जर भविष्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजना किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ जर तुम्हाला मिळवायचा असेल तर तुमच्याकडे farmer unique I D card असणे अनिवार्य आहे. ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर तुम्हाला जो जी आर राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे तो जी आर जर पूर्ण समजून घ्यायचा असेल तर या व्हिडिओच्या शेवटी मी एक व्हिडिओ लावेन, त्यावरती क्लिक करा आणि पूर्ण व्यवस्थित माहिती समजून घ्या. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.